नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO पेन्शन वाढ होणार, तर कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाल्याने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. तर सातवा वेतन आयोग 2026 मध्ये संपुष्टात येणार असल्याने त्यानंतर आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. तर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तसेच पेन्शनधारकांच्या मिळकतीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर या वेतन आयोगासंदर्भात आता विविध आर्थिक तज्ज्ञ आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपले अंदाज मांडायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, 1982 बॅचचे IAS अधिकारी आणि भारताचे माजी सचिव सुभाष चंद्रा गर्ग यांनी राजस्थान केडरबद्दल बोलताना सरकार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरला मान्यता देऊ शकते असे मत व्यक्त केले आहे. तर फिटमेंट फॅक्टर 2.86% वाढवण्याची मागणी आहे. मात्र हे प्रमाण पूर्णतः लागू होणार आहे का याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. तर गर्ग यांनी पुढे स्पष्ट केले आहे की 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणार असल्याने त्यावेळी महागाई भत्ता म्हणजेच DA 60% पोहोचण्याची शक्यता आहे. तर यामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तसेच पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतनामध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, नवीन वेतन आयोगानुसार फिटमेंट फॅक्टर ठरवताना 1 जानेवारी 2026 पर्यंतच्या मूळ वेतनासोबत DA महागाई भत्ता देखील विचारात घेतला जाणार आहे. तर सध्या DA 53% आहे, परंतु 2025 पर्यंत तो 60% वाढवण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात तसेच पेन्शनधारकांच्या मिळकतीत चांगली वाढ होणार आहे. तर मित्रांनो, गर्ग यांच्या अंदाजानुसार जर फिटमेंट फॅक्टर 1.6 वरून 2.86 पर्यंत वाढवला गेला तर कर्मचाऱ्यांचे वेतन मोठ्या प्रमाणात वाढू शकते. तर काही तज्ज्ञांच्या मते हा फॅक्टर 10% पासून 30% लागू केला जाणार आहे. तर यामुळे वेतन आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सध्याच्या वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर आठवा वेतन आयोग हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. तर गेल्या काही वर्षात देशातील महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, तर त्यामुळे नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीला आधार मिळणार आहे. तर तज्ज्ञांच्या मते आगामी काळात केंद्र सरकार केवळ आयोग आणि पेन्शन वाढीबाबत अंतिम निर्णय घेईल आणि त्यानुसार याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर यामुळे EPFO पेन्शनधारक आणि सरकारी कर्मचारी यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता असून सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.